करा, आमच्या मागण्या मान्य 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 करा. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या Maharashtra राज्याच्या वतीने शासनाला मागील 18 डिसेंबर 2023 ते 20 डिसेंबर 2023 या 3 दिवसाचा लाक्षणिक आमच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासंदर्भाने एक त्यांच्या लक्ष ग्रामपंचायतला वेधण्यासाठी सरपंच परिषदेने शासनाला जो 3 दिवसाचा असहकार संदर्भात जो नोटीस दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने गावचे पुढारी गाव कारभारचा गाडा चालवत असताना ग्रामपंचायतला जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्यामध्ये असलेले ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, आमचे ग्रामपंचायतचे कर्मचारी, संगणक परिचालक या सर्वांच्या माध्यमातून गावच्या सरपंचांना जो गाव कारभार चालवा लागतो, परंतु शासन स्तरावर ह्या ज्या काही मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, रोजगार सेवक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, संगणक परिचालक आहेत, त्याच्यानंतर आपले ग्रामसेवक बंधू आहेत आणि आमचे जे आदरणीय सरपंच महोदय आहेत यांच्यासुद्धा शासन स्तरावर ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मागील बरेच दिवसापासून प्रलंबित असल्यामुळे शासनाला आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेने सर्व संघटनेच्या वतीने जो असहकार पुकारलेला आहे, आम्ही शासनाला विनंती करू इच्छितो की या सर्व न्याय हक्काच्या मागण्या त्यांनी तात्काळ लवकरात लवकर पूर्ण करावे, जेणेकरून आमच्या गावातील नागरिकांना आम्ही ज्या त्यांच्या मूलभूत सुविधा ज्या देऊ इच्छितो त्या आम्ही तात्काळ त्यांना लवकरात लवकर देऊ शकू.
सर्व ह्या 3-4 संघटना मिळून जो काही आमचा असहकार सुरू आहे या संदर्भात जर योग्य निर्णय किंवा मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये सर्व संघटनेच्या वतीने जन विराट आक्रोश मोर्चा हा मुंबईला काढण्यात येईल आणि त्यामध्ये नागरिकांची गैरसोय होऊ शकते. त्यामुळे शासनाने तात्काळ या गोष्टीची गंभीरतेने दखल घेऊन या न्याय हक्काच्या मागण्या मान्य करावा अशी शासनास आमची विनंती आहे.
मी एवढंच बोलणं इच्छितो की सरपंचापासून सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वर्ग यांना विविध मागण्या आहेत. त्या मागण्या शासनाने वेळेवर त्यांनी मागणी पूर्ण न केल्यास आम्ही येत्या जानेवारी महिन्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Maharashtra शासनाला ह्या माध्यमातून देऊ इच्छितो. या 3 दिवसाच्या आंदोलनामध्ये आधीच आम्ही गावकऱ्यांना सूचना दिला होता की ह्या 3 दिवसाच्या आंदोलनामध्ये पाणी संबंधित, दाखले संबंधित, विद्युत जे स्ट्रीट लाईट या संबंधित आम्ही आधीच सूचना देऊन आतापर्यंत आम्ही चालवलेलं आहे. पण आता येत्या आंदोलनामध्ये पाण्यापासून विद्युत असो किंवा दाखले असो, अगर हे शासनाने अगर याच्यावर दखल घेतले नाही तर परत आम्ही पूर्ण ग्रामपंचायतला ताला ठोको आंदोलन आणि तीव्र येणाऱ्या जानेवारीला तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही शासनाला देतो आहे ह्या माध्यमातून.